चांदूरबाजार तालुक्यात जिथे नागरिकांना मूलभूत सोयी सुविधांसाठीही संघर्ष करावा लागत आहे, गोकुळधाम कॉलनीमध्ये पावसाचे पाणी आणि सांडपाण्यामुळे निर्माण झालेल्या समस्येने नागरिकांचे जीवन अक्षरशः असह्य केले आहे.
चांदूरबाजार तालुक्यातील शिरसगाव बंड ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गोकुळधाम कॉलनीमध्ये सध्या भयान वास्तव्य आहे. पावसाने पाणी आणि घराघरातील सांडपाणी यामुळे परिसरात जागोजागी डबकी साचली आहेत. गटारी आणि रस्त्यांची योग्य व्यवस्था नसल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायत प्रशासन आणि सरपंचाकडे निवेदन देऊनही आजतागायत या कॉलनीत कोणतीही सुधारणा झालेली नाही. यामुळे येथील नागरिक पूर्णतः त्रस्त झाले आहेत. या साचलेल्या पाण्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात रोगराई पसरत असून आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. ग्रामपंचायतीकडून या गंभीर समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. शिरसगाव बंड ग्रामपंचायतीने अनेक नगरांमधील सांडपाण्याची योग्य विल्हेवाट न लावल्यामुळे प्रत्येक घरातील पाणी थेट रस्त्यावर येत आहे. परिणामी रस्त्यांलगत आणि मोकळ्या जागांवर पावसाचे आणि सांडपाणी साचून अनेक ठिकाणी गटारमय तलावांचे स्वरूप निर्माण झाले आहे. ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात निधी मंजूर होऊनही तो खर्च केला जात असताना सरपंच आणि उपसरपंच जाणीवपूर्वक विकासाकडे दुर्लक्ष करीत आहेत का, अशी चर्चा सध्या परिसरात जोर धरू लागली आहे. गोकुळधाम कॉलनीमध्ये दोन मोठे अपार्टमेंट असून या अपार्टमेंटमधील सांडपाण्याच्या विल्हेवाटसाठीही गटारींची व्यवस्था नाही. त्यामुळे हे सर्व सांडपाणी एका ठिकाणी साचून गटारीला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाला याची पूर्ण माहिती असूनही या गटारमय तलावाची विल्हेवाट न लावता त्यांना याचे पर्यटन स्थळ बनवायचे आहे की काय, अशी खोचक टीका नागरिक करीत आहेत. कॉलनीतील नागरिकांनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि प्रशासकीय अधिकारी यांनी तत्काळ यावर लक्ष घालावे, अन्यथा रस्त्याच्या मधोमध झाडे लावून ग्रामपंचायत प्रशासनाचा तीव्र निषेध नोंदविण्यात येईल, असा इशारा दिला आहे.
गोकुळधाम कॉलनीतील नागरिकांची ही समस्या निश्चितच गंभीर आहे. नागरिकांच्या आरोग्याशी आणि मूलभूत सुविधांशी संबंधित या प्रश्नावर ग्रामपंचायत प्रशासन कधी लक्ष देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.